बागलाच काम चांगलं आहे की शेतकरी संघटनेच्या माध्यमातून बागलाच काम खरंच चांगलं आहे.
हम्म.
शेतकऱ्यांना त्यांनी बावीसशे दोन हजारपासून ते आज तीन हजार एकतीसशेपर्यंत दर मिळवून दिला आहे. केवळ बागल आणि गादेगाव उपरी या लोकांच्या शेतकऱ्यांच्या सहकार्यातून एवढा आम्हाला दर मिळाला आहे.
अहो, आमचे चाळीस वर्षे गेले ना, आमचं गाव छत्रंजा निक्या उचलण्यात अं, मेली मागची.
हम्म.
आता आम्ही बी आलोय निम्यावर.
तरी पुढाऱ्यांनी तुम्हाला उमेदवार दिली नाही.
अहो, दिले नाही ना, निक्या चपल्या उचलल्या त्यांच्या, छत्रंजा उचलल्या, सरबत पाजलं, थम्सअप पाजलं. कोणीही आमच्याकडे अजून निदान वर पापणी करून सुद्धा आमच्या गावाकडे बघत. पण आज आबानं आमच्या गावाचा शीन खेळला आहे.
सोमा सरचं कामच भरपूर आहे सगळे ह्याचं. म्हणजे अं, सरपंच असल्यामुळे त्यांनी कामं घरोघरी जाऊन केली. घरकुलचं म्हणा, तुमचं संडास बाथरूमचं, ह्याचं ते. त्यामुळं शा आसपासच्या गावात सगळेजण त्यासनी ओळखते. त्यामुळं आबांनी त्यांचं काम बघून त्यासनी उमेदवारी दिली.
काय
फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचे, सभासदाची डेअरी स्वतःची करून घेतली, सभासदांच्या शेअर्स भरलेला क- सीताराम कारखाना विकला, त्याच्या अजून शेअरचे पैसे आमचे दिलेले नाहीत. चंद्रभागा लोकाला विकला, आता म्हणतेच चालवायला दिला. चाळीस वर्ष काय चालवाय देतात का? का खुल्यात काढायचं का सभासदाला? आमचे पैसे द्यावा ना अगोदर, मतदानाच्या अगोदर आमचे पैसे द्या शेअर्सचे. काही कामगाराचे पगार थकीत आहेत. दोन हजार अठरा साली कामगाराचे सहा सहा बारा बारा महिने पगार थकीत होते, ते खात्यावर ठेवले त्यांनी. आणि मोठ्या मोठ्या सभेत सांगतात की आम्ही कामगाराचं पूर्ण देणं दिलंय, काही सुद्धा देणं दिलेलं नाही त्यांनी कामगाराचं.
किती लोक होते आमदारकीला बघितले की सगळी पुढारी तिकडेच होती. दाखवलं ना आम्ही काय असेल ते. हा, तसंच होणार आता सुद्धा.
त्यावेळेस काय होईल मग?
फिक्स.
बरं. गावाचा कल कुणीकडे असेल जास्त?
आबाकडेच जात आहे.
जादा.
हम्म.
बागलांचं काम कसं आहे का?
बागलांचं चांगलं आहे, रस्त्याबद्दल हे चांगलं आहे.
हम्म. हम्म. कामं करतील वाटते?
हो, करतील.
हम्म. काय?
विरोधकांचं काय आहे? स्वार्थापोटी समजा चालू आहे, शेतकऱ्यांसाठी काय नाही.
हम्म. हम्म.
बावीसशेचा दर आज आबांनी नेला तीन हजार.
बर. तरी पण म्हणतात साडेतीन हजाराचा धपका बंद दिला.
अहो, तुम्ही बावीसशेच्या वर दिलाच नाही ना.
हम्म.
हा? तुम्ही बावीसशेच्या वर कोणी दिलाच नाही, काय दिलाच नाही ना. ते तीन हजारावर तर नेला ना.
हम्म.
ते आठशे कोणाचं वाढलं? कोणा खिशात पडलं?
बर.
शेतकऱ्याच्या खिशात, जनतेच्या खिशात पडलं. ही सर्वसाधारण शेतकऱ्याच्या.
बरोबर.
हे चंद्रभागा इकली, सीताराम घालला, दूध डेअरी घालवली, काय राखलं आणि पुन्हा आता इकडे गेला.
हम्म.
हे समाधान कोणाकडे जायचं आता? आम्ही बामणाच तोंड बघत नाही. आणि आता हे त- त- बघा जावं लागलं ना ते मागे गेल्यावर.
हम्म.
तर असं आहे, फटका आहे, फटका आहे.
फटका आहे. बरं.
सुद्धा वाडीतली सुद्धा माणसं ती भावाला चेअरमन साहेब सोडू नका, भावाला जवळ धरा, पण ऐकलं नाही चेअरमन.
आता बघा किती वाढीच किती होती बघा.
हम्म, हम्म.
हां, त्यामुळं एकदम चांगलं वातावरण आहे.
एकदम चांगलं.
आणि ती बी चेअरमन बी काय माझा बैरी नाही, ते मित्रच आहे आमचा, काल्या काळे मित्र आहे, समाधान मित्रच आहे.
हम्म. बरं.
आम्ही एका पक्षातच दहा पंधरा वर्षी काढली, त्यामुळं काय नाही त्यांना सुद्धा मी नाव ठेवणार नाही.
हाय पण हं, हं, हं.
हां, चांगली आहे ती, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, काय नाही.
एकंदरीत वातावरण चांगलं आहे.
परि परिचारकाची ताकद होय, कसं आहे माहीत आहे का, परिचारक जरी असले तरी परिचारकांचा उमेदवारच इथं नाही, त्यामुळं ते लोक नाराज आहेत,
हम्म. बरं. परिचारकांचे समर्थक नाराज आहेत.
समर्थक नाराज आहेत. दोन्ही जागा तुम्ही त्यांना काय दिल्या असं त्या लोकांचं मत आहे.
बरं. काम कसं आहे?
बागलाचं बी आहे, चांगलं काम आहे. ते स्वतःही चांगले आहे, त्या दोघी मिळून शिन्या चांगलं आमचं काम करतेल्या, हीच आम्ही अपेक्षा बाळगतो.
बर. अरे अरे काय कसं वातावरण आहे इलेक्शनचं?
नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी. कशाच? एक नंबर घड्याळ.
बर. घड्याळ. काय सगळेजण घड्याळ करतात, काय विषय?
कार्यकर्ता चांगला आहे तो, काम बोलतोय.
बर. बर.
घड्याळ बोलतोय, काम बोलतोय.
काय तिकडे चांगले चांगले नेते क- क- कमळ.
स्वार्थासाठी, स्वार्थासाठी चार महिन्याला पक्ष बदलायचा स्वार्थासाठी, दुसरं काय.
बर.
पण खरा काम करणारा माणूस ओळखला पाहिजे जनतेने, आणि आता ओळखणार आहे.
हम्म. काय भगीरथ दादा अभिजित पाटील एकत्र आले तर?
हा, आली की ते लोकांची जनसेवा करण्यासाठी.
बर.
हा,
एकंदरीत ह्या रिझल्ट परिषद जिल्हा परिषद मध्ये त्याचा रिझल्ट दिसेल?
शंभर टक्के दिसणार हो.
हम्म.
काम बोलतोय त्यांचं.
बर.
हा, काम बोलतोय.
काय विरोधकांची काय काम माहिती काय इकडे?
विरोधकांचं काय स्वार्थापोटी समजा चालू आहे, शेतकऱ्यांसाठी काय नाही.
हम्म. हम्म, हम्म.
बावीसशेचा दर आज आबांनी नेला तीन हजार.
बर. तरी पण म्हणतात साडेतीन हजाराचा धपका बंद दिला.
अहो तुम्ही बावीसशेच्या वर दिलाच नाही ना.
हम्म.
हा, तुम्ही बावीसशेच्या वर कोणी दिलाच नाही, काय दिलाच नाही ना. ते तीन हजारावर तर नेला ना.
हम्म.
ते आठशे कोणाच वाढलं, कोणा खिशात पडलं?
बर.
शेतकऱ्याच्या खिशात, जनतेच्या खिशात पडलं. हे सर्वसाधारण शेतकऱ्याच्या.
बरोबर. एकंदरीत आबांनी चांगलं इकडे या भागात काम केलेलं आहे.
अहो आबांचं वर्चस्व मोठं आहे, आबामुळे तर एवढं समजा झालं, नाहीतर बावीसशेवर तेवीसशेच्या आतच गुंडाळावर गुंडाळ होतं.
काय बागलांचं काम कसं आहे?
बागलां काम चांगलं आहे.
काय काम केले?
नाही, बागलांचं काम म्हणजे कसं आहे, आता ते नवीन उमेदवार आता उभा राहिलेत, पण कसं आहे, आबा देताना उमेदवारी कामाच्या माणसाला देतात, त्यामुळं एक नंबर बागल साहेब काम करणार याची आम्हाला खात्री आहे.
बर बर. काय तुमच्या गावातला उमेदवार दिलाय, कशी भावना आहे?
आमचं गाव एकदम छोटं, कार्यकर्ता मोठा.
हम्म. हम्म.
छोट्या गावात एवढी मोठी उमेदवारी.
काम बोलतोय ना त्यांचं.
बर.
सरपंच झालं सर, अं, आता च- चार वर्ष झालं सरपंच आहे, त्यांचं काम बोलतोय ना.
हम्म. हम्म.
गावात अं, वेगवेगळ्या सुविधा म्हणजे सुविधा आणणं, गावाचं समजा म्हणजे त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. अं, अं, तुमच्या स्मशानभूमीत असो, पोकळा परिषद असो, अनेक योजना सरपंचांना समजा खिचून आणल्या.
हम्म. सुशिक्षित असल्यामुळे जरा ते
त्यामुळं हा, भरपूर योजना आणल्या. त्यामुळं गावाचं पूर्णपणे
हम्म.
गावातलं आमच्या पूर्ण मतदान साधारण नव्वद टक्के मतदान हे सरपंच साहेबाला होणार.
बर. एकंदरीत आबांचं इथं घड्याळ चांगले.
आणि पूर्ण मयुरीताई आणि प्रमिलाताई या दोघींना होणार.
धन्यवाद.
शिंदे.
काय एकंदरीत कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
बर, काय गावची गावात तुमच्या गावाला उमेदवार दिली एवढं छोटं गाव असून?
हम्म. छोटं गाव असून सुद्धा आमच्या गावात उमेदवार उमेदवारी दिली ही आबांमुळे मिळाली.
बर.
एकतर कामाचा माणूस म्हणून सुरुवातीपासूनच आमची चर्चेत आमचं गाव, त्यामुळं काय
हम्म, हम्म. काय आबांचं काम कसं आहे?
आबांचं काम एक नंबर आहे.
बर.
बघितलं असेल तुम्ही विठ्ठल कारखाना, आमदारकी, आता जिल्हा परिषद, पंचायत समिती.
हम्म. बर. काय विरोधकांची कामं, परिचारक वगैरे कशी काम आहे?
विरोधकावर बोलायचंच नाही आपल्याला, आपलं आपलं बोलूया.
बर. बर, मग तुमचं तुमचं सांगा.
काय बघितलं की आता तुम्ही विठ्ठल अं, बंद पडलेला कारखाना चालू केला.
हम्म. काय? हम्म.
सुरुवातीला अं, आबा म्हणले पंचवीसशे, पंचवीसशे पन्नास, साडे अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार, साडेतीन हजार रुपये जाहीर केला.
हम्म.
त्यामुळे तर दरवा ऊसाचा ऊसाची कोंडी फुटली पहिल्यापासून.
बर.
ऊसाची कोंडी फुटल्यामुळं दर वाढला.
म्हणतात की साडेतीन हजार आपण ब- आबा बोलले दिलं नाही.
अहो पण तुम्ही अठ्ठावीसशे वर ना अठ्ठावीसशे वर सुद्धा जाय ना की कसं साडेतीन हजार द्यायचं? आबा तयार आहेत द्यायला, तुम्ही करा पुढचं, आबा आणखीन द्यायला तयार आहेत.
हम्म. हम्म. काय बागलांचं काम कसं आहे?
बागला आता ना ब- काम चांगलं आहे तसं, पण आता नवीन नवीन उमेद करणार की आबा आबानी उमेदवारी दिली म्हणजे काम करणार, म्हणजे शंभर टक्केच करणार.
हम्म. कामं करतील, कामं करतील वाटतंय? हम्म. कामाची माणसं आहेत. ठीक. नमस्ते. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
विकास मधुकर दामरे.
काय एकंदरीत कसं आहे गावचं वातावरण?
गावचं वातावरण, गावचा उमेदवार आहे नव्वद टक्क्याच्या पुढे मतदान गावच्या उमेदवाराला होणार.
काय एवढं छोटं गाव असून कशी काय उमेदवार दिली?
छोटं गाव नाही, आमच्या उमेदवाराचं काम मोठं आहे, त्यामुळे उमेदवारी मिळाली.
बर. हम्म, हम्म.
काम बघून आबांनी उमेदवारी दिलेली आमच्या उमेदवाराला.
बर.
हम्म.
काय इथं अं, बागलांची इथं कशी काम आहे?
बागलांचं काम एक नंबर आहे.
हम्म.
सुरुवातीपासून सभापती असतील, विठ्ठल कारखान्याचे संचालक होते सुरेश दाजी, कामं भरपूर आहेत.
हा.
आमच्या गावात दोन ठिकाणी मुरुम टाकून दिला आहे.
हम्म. काय परिचारक म्हणते ते आमचा बालेकिल्ला आहे, आम्ही कामं केले तिकडे.
काय कामं केली नाहीत बा कुठेही.
हम्म. हम्म.
त्यांनी काही म्हणू द्या, मतदान होणार नाही. मतदान एकच घड्याळ फक्त.
काय आहे, भाजपची ताकद वाढली, एवढे मोठे नेते गेले, विठ्ठल परिवार फुटलाय.
फक्त नेत्यांची फुटलेलं नाही, त्यांच्या स्वार्थापुरती फुटला आहे.
हम्म.
स्वार्थ त्यांच्या उमेदवारीसाठी स्वार्थ, दुसरं काय नाही.
बर.
हम्म.
काय एकंदरीत आबा आणि दादा एकत्र आलेत, कसं वातावरण?
एक नंबर झाले. विठ्ठल परिवार एकत्रित आला.
हम्म.
जे विठ्ठल परिवार पहिल्यापासून ज्यांच्याकडे होता ना, ते माणसं एकत्रित आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय.
हम्म. बर.
एकंदरीत काय आहे? गावाचा कल कसा असेल?
गावाचा कल उमेदवाराला नव्वद टक्क्याच्या पुढे मतदान करणे हे आमच्या डोक्यात आहे.
हम्म. हम्म. काय इथं दुरंगी लढत होईल?
दोन घे नाही होईल की.
हम्म. हम्म.
शिवराज विठ्ठल शिंदे.
काय आहे, जिल्हा परिषदेचं वार व्हायला लागले, तुमच्या गावात एक उमेदवारी दिलेली आहे, काय कसं वाटतंय?
हो, दिली. एक नंबर आहे, सगळे एक नंबर.
हम्म. काम कसं आहे त्यांचं?
चांगला आहे.
बर.
दोन्ही बी उमेदवाराचं काम चांगलं आहे.
काय ग्रामपंचायतीच्या मार्फत काय केलं त्यांनी इथं गावात?
भरपूर आता विहिरीची कामं केली ती, कडबा कुठं कटर दिल्या ते, परत अतिवृष्टीचं फॉर्म भरण्यापासून जवळजवळ अं, आपलं वृद्धांसाठी वृद्धांसाठी पण कामं केली ती, परत अपंगासाठी पण त्यांनी केली ती कामं.
हम्म. हम्म. बर. हम्म. कुठं तर ते सुशिक्षित असल्यामुळे चांगला विकास होतो.
हो हो. पहिल्या आणि आताच्या ह्याच्यात बराच बदल झाला आहे.
हम्म.
गावाचा विकास चांगला झाला.
हम्म.
हो.
काय बागलांचं काम कसं आहे इकडे?
बागलांचं बी चांगलं आहे.
हम्म.
रस्त्याबद्दल हे चांगलं आहे.
हम्म. कामं करतील वाटते?
हो, करतील.
हम्म. काय विरोधक कल्याणराव काळे यांचं ते काम आहे वाटतं का?
नाही, काय त्याच त्याच काय कामच नाही.
काय भाजपमध्ये गेलेत, भाजपची ताकद वाढली, तिकडे परिचारक आहे, तिकडून कल्याणराव, तिकडून बबनदादा शिंदे, कसं हे सगळं आव्हान केलं?
कसं आहे बरं का, नेतं एकीकडे गेलं म्हणजे काय ताकद वाढली नाही. जनता ता जनता खरी ताकद आहे.
हम्म.
नेत्यांची ताकद झाली म्हणून काय झालं, जनतेची खरी ताकद आहे. जनता एका रात्रीत न एका तासात सुद्धा काही करू शकते जनता. ही जनतेचा प्रश्न.
म्हणजे नेते गेलेत पण जनता तशीच आहे.
जनता तशीच आहे.
बरं.
आणि आमच्या गावात तर काय पहिल्यापासून आबाचं वर्चस्व आहे. अं, जवळजवळ सत्तर टक्के मतदान त्यांनाच होणार.
हम्म.
पहिलं पण झालंय, आता पण होणार, त्यात काय शंका
हम्म. बरं. एकंदरीत अ, इथं काय कमळ फुलण्याची शक्यता नाही.
नाही. नाही, इथं नाही, इथं नाही, या गटातच नाही, वाखरी गटातच नाही पूर्ण.
बर. हम्म.
वाखरी असू द्या, प- पटवर्धन कुरोली ग गण असू द्या,
हम्म.
वातावरण चांगलं आहे.
वातावरण चांगलं.
हो, एकदम.
बाळासाहेब कडलासकर.
काय आहे, गावचं वातावरण कसं आहे? गावात उमेदवारी मिळाली तुम्हाला?
गावचं वातावरण चांगलं आहे की.
बर.
अभिजित आबांनी जो उमेदवार दिलाय ना त्याला आम्ही ब- चांगल्या मताधिक्याने निवडून आणणार.
हम्म. काय विरोधक म्हणतात आमचा बालेकिल्ला आहे हा.
काय बाले किल्ला आहे, काय काम केलं बाले किल्ल्यात? फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलायचे, सभासदाची डेअरी स्वतःची करून घेतली, सभासदांच्या शेअर्स भरलेला क- सीताराम कारखाना विकला, त्याचे अजून शेअरचे पैसे आमचे दिलेले नाहीत. चंद्रभागा लोकाला विकला, आता म्हणतेच चालवायला दिला. चाळीस वर्ष काय चालवाय देतात का? का खुळ्यात काढायचं का सभासदाला? आमचे पैसे द्या म्हणा अगोदर, मतदानाच्या अगोदर आमचे पैसे द्या शेअर्सचे. काय कामगाराचे पगार थकीत आहेत. दोन हजार अठरा साली कामगाराचे सहा सहा बारा बारा महिने पगार थकीत होते, ते खात्यावर ठेवले त्यांनी. आणि मोठ्या मोठ्या सभेत सांगतात की आम्ही कामगाराचं पूर्ण देणं दिलंय, काही सुद्धा देणं दिलेलं नाही त्यांनी कामगाराचं.
एकंदरीत फक्त कागदावर आहेत सगळ्या गोष्टी.
फक्त पोपटपंची करायची सभेत, खोटं बोलायचं, बाकी काय व्यवसाय नाही त्यांचा.
हम्म. त्याचा फटका समाधान दादाला बसेल.
समाधान दादाला फटका शंभर टक्के बसल. थोरल्या भावाच्या कर्तृत्वाचा फटका धाकट्या भावाला गे- बसणार, शंभर टक्के बसणार.
काय एकंदरीत मग अं, परिचारकांची ताकद आहे प्लस ही
परि परिचारकाची ताकद होय, कसं आहे माहित आहे का, परिचारक जरी असले तरी परिचारकांचा उमेदवारच इथं नाही, त्यामुळं ते लोक नाराज आहेत,
हम्म. बर. परिचारकांचे समर्थक नाराज आहेत.
समर्थक नाराज आहेत. दोन्ही जागा तुम्ही त्यांना का दिल्या असं त्या लोकांचं मत आहे.
बरोबर. ते लोक कुणाला म्हणजे पाठिंबा देतील किंवा
आता कसं आहे माहित आहे का, त्यांना जे योग्य वाटत ते लोक शंभर टक्के करणार.
बरं. काय इथं बागलांचं काम कसं आहे?
बागलात काम चांगलं आहे की शेतकरी संघटनेच्या माध्यमातून बागलाच काम खरंच चांगलं आहे.
हम्म.
शेतकऱ्यांना त्यांनी बावीसशे दोन हजारपासून ते आज तीन हजार एकतीसशेपर्यंत दर मिळवून दिला आहे.
हम्म.
केवळ बागल आणि गादेगाव उपरी या लोकांच्या शेतकऱ्यांच्या सहकार्यातून एवढा आम्हाला दर मिळाला आहे.
बरं. काय एकंदरीत गावच्या तरुण उमेदवाराला तुमच्या संधी मिळाली, एवढं छोटं गाव असून.
नाही नाही, कसं आहे, गाव आमचं छोटं होतं, त्यामुळं कुणीच आमच्या गावात विचार केला नाही.
हम्म. हम्म.
आबा खरंच दिलदार व्यक्तिमत्व आहे आबा म्हणजे. आबाने आबाकडे आम्ही उमेदवाराची मागणी केली, आबाने मन मोठं केलं आणि आमच्या गावाला संधी दिली. आमचा उमे उमेदवारसुद्धा खरंच चांगला आहे. आबाच्या आबाने जे स संधी दिली त्या संधीचं सोनं करून दावल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. काय गावात कल कसा असेल?
शंभर टक्के आम्ही चांगलं मताधिक्य आमच्या उमेदवाराला म्हणजे दोन्ही उमेदवाराला देऊ.
वातावरण नव्वद टक्के आबाला होईल.
बर.
हा,
काय आबांचं काय काम आहे ते?
आबाचं काम म्हणजे काय मापच नाही ना, सांगायसारखं आबाज काय राहिलंच नाही ना.
बर.
हा.
काय
आमचा सोमा सरपंच, त्यांचे परिणिताताई सोमा सरपंच, त्यांचे मालकीन कुरवली गटातून उभा आहे.
हम्म. बर. काय एकंदरीत या गावचा उमेदवार दिलाय, कसं आहे वातावरण?
भव अहो आमची चाळीस वर्षे गेली ना, आमचं गाव छत्रंजा निक्या उचलण्यात अं, मेली मागची.
बर. हम्म, हम्म.
आता आम्ही बी आलोय निम्यावर.
तरी पुढाऱ्यांनी तुम्हाला उमेदवार दिला नाही
अहो दिले नाही ना, निक्या चपल्या उचलल्या त्यांच्या, छत्रंजा उचलल्या, सरबत पाजलं, थमसअप पाजलं. कोणीही आमच्याकडे अजून निदान वर पापणी करून सो आमच्या गावाकडे बघत. पण आज आबानं आमच्या गावाचा शीन खेळलेला आहे. हा, आमचे परिणिताताई सरपंच सोमनाथ झांबरे, कार्यकर्ते गावात चांगले आहे. आबानं ध्यान दिलं आमच्यावर, कृपा केली मोठी आबान.
बर. काय बागलांचं काम कसं आहे?
बागलाचं बी आहे की चांगलं काम आहे. ते स्वतःही चांगले आहे, त्या दोघी मिळून शिन्या चांगलं आमचं काम करतेल्या, हीच आम्ही अपेक्षा बाळगतो.
बर.
आबाला आम्ही इलेक्शनाच्या टायमाला, कारखान्याच्या टायमाला ऐंशी टक्के मतदान दिलं इथनं.
हम्म. बर.
आमदारकीच्या बी टायमाला ऐंशी टक्के काम दिलं आम्ही. त्याचीच कृपा म्हणून आम्हाला पोच पावती म्हणून आबानं आम्हाला तिकीट देवडे गावात दिलं.
हम्म.
आमचं छोटं गाव आहे, भरपूर आमच्यावर आबानं कृपा केलेली आहे.
बर.
त्यांचा आम्ही पाय धरतो, आमच्यावर गावावर कृपा ठेवली, हात ठेवला. धन्यवाद आबाचं मानतो आम्ही. आबाची कारकिर्दी चांगली आहे, कारखान्यावर चांगली आहे, आमदारकी चांगली आहे, एकदम ठीक आहे आबा.
हम्म. विरोधकाची काय काम माहिती का परिचारकांची?
आम्ही त्यांचं बोलत नाही, काय गरज नाही. ज्या गावाला जायचं आहे त्याचं तिकीट काढायची आमची काय गरज आहे? आम्ही एक म्हणजे आबा हम्म ऐंशी टक्के गाव मतदान आबालाच करतंय. आता पतवर केलं कारखान्याच्या इलेक्शनापासून आणि आमदारकीपासून, आणि आता तर नव्वद टक्के आमची नवीन पिढी करणार.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार. तुमच्याकडे
काय बोलायचं?
काय नाव आपलं?
बसले दगडू बसले.
काय एकंदरीत गावात इलेक्शन लागले, कसं आहे वातावरण?
गावाचे संपूर्ण घड्याळ.
बर.
हो.
शरद पवारच घड्याळ.
हा.
काय आहे, भाजप का नको?
का करत, आपलं नियम आहे ते नियम.
हम्म.
आपला नेता चांगला आहे म्हणून आपलं घड्याळ.
बर. घड्याळ.
कुमार विठ्ठल शिंदे.
काय एकंदरीत गावचं वातावरण कसं आहे? इलेक्शन चालू आहे, सगळी धावपळ चालू आहे.
प्रमिला सोमनाथ जांभरे, कारण की गाव छोटं असल्यामुळे उमेदवारी आजपर्यंत कुठलीच नाही.
बर.
त्याचा विचार करून आबाने दिली आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही सगळं प्रमिला सोमनाथ खुश आहे.
बर. खुश आहे. हम्म.
हा.
काय आहे उमेदवाराचं काय एवढं म्हणजे काय विशेष काय आहे असं की बाबा उमेदवार आहे?
म्हणजे कामं केली ती भरपूर त्यांनी.
बर.
हे असं नाही की त्या पार्टीतला इथं आबाजीच कामं करायची, सर्वसामान्य सगळीची कामं केली.
बर.
त्याच्यामुळे ही फिक्स निवडून येणार ही गॅरंटी.
बर. काय त्यांनी ग्रामपंचायतीच्या मार्फत गावात किती कामं केली?
लय ब- म्हणजे आमच्या जोडीदार शिवराज विठ्ठल शिंदे यांना विहीर मंजूर करून दिली.
हम्म.
हा, ट्रॅक्टर पॉवर टेलर घेऊन दिलं. अशी बरीचशी कामं केली ती बचत गटाची.
कुठंतरी ह्या कुठंतरी ह्या ग्रामपंचायतीचं रोल मॉडेल समोर ठेवून एक विकास करू शकते ते बघून उमेदवारी मिळाली.
हा हा विकास विकास केल्यामुळे तर उमेदवारी मिळाली.
बर.
हम्म.
काय इथं बागलांचा पण एक उमेदवार आहे, कसं आहे त्यांचं?
हा, त्यांना बी चांगलं होणार, कारण की पार्टीत नसल्यामुळं.
हम्म.
हम्म.
काय त्यांचं वैयक्तिक कसं?
त्यांचं कारण की इकडे विकासाचं म्हणजे अजून काही प्रसंग आला नाही.
हम्म.
तिकडं असेल त्यांच्या तिकडं, पण पार्टीमुळं आम्ही मतदान ही त्यांना करणार.
त्यांचंच काम.
हा, एक नंबर.
आबांचं काम कसं आहे? बर.
हम्म.
काय परिचार आहे कल्याणराव काय आहे, दोघं भाजपमध्ये कशी ताकद, कसं सामना करणार?
अहो, किती लोक होते आमदारकीला बघितली की सगळी पुढारी तिकडेच होती. दाखवलं ना आम्ही काय असेल ते. हा, तसंच होणार आता सुद्धा.
त्यावेळेस काय होईल?
फिक्स.
बर.
हम्म.
गावाचा कल कुणीकडे असेल जास्त?
आबाकडेच जात आहे.
जादा.
हम्म.
काय एवढं तुमचं छोटं गाव असून तुम्हाला उमेदवारी मिळाली, कसं आहे वातावरण गावचं?
सोमासरचं कामच भरपूर आहे सगळे ह्याचं. म्हणजे अं, सरपंच असल्यामुळे त्यांनी कामं घरोघरी जाऊन केली.
हम्म.
घरकुलचं म्हणा, तुमचं संडास बाथरूमचं, ह्याचं ते. त्यामुळं शा आसपासच्या गावात सगळेजण त्यासनी ओळखते.
हम्म.
त्यामुळं आबांनी.
त्यांचं काम बघून त्यासनी उमेदवारी दिली.
काय ग्रामपंचायतीत विकास केलाय?
हां, केला आहे सगळ्याला. अं, रस्ते केले ते काय ह्याला काय म्हणते, हे टाकले असलं ब्लॉक टाकले ते, वर गावठाणा टाकले, आमच्या वर शिंदे वस्तीवर टाकले.
हम्म. ब्लॉक. हम्म. हम्म.
त्यामुळं कामं चांगले असल्यामुळं आबांनी त्यासनी उमेदवारी दिली.
हम्म. गाव छोटं आहे त्या मानाने.
छोटं आहे आणि देतच नव्हते आम्हाला.
हम्म.
दहावीस वर्ष झालं कोणी उमेदवारी दिली नाही.
हम्म.
पंधरा सोळाशे मत ओळखत होतं, पण मतदान सोळाशे, दुसऱ्या गावाचं चार चार हजार मतदान आहे, साडेतीन हजार आहे, अडीच हजार.
मग पुढारी ओळखतच नव्हतं म्हणून. हां.
मग तिथलं उमेदवार सोड सोडून हे लहान गावाला कसं देईल?
हम्म, हम्म.
फक्त आबांनी काय केलं, काम बघून उमेदवार दिली.
माणसातला उमेदवार दिला.
उमेदवार आहे आणि सगळ्या लहान बारीक मोठे सगळे घरोघरी जाऊन सरनी कामं केली.
हम्म. काय आबांचं काम कसं आहे?
आबांचं पण चांगलं काम आता बघितलं आहे. आता अं, कारखान्याला निवडून दिलं तुमचं, बबनदादाला पाडलं, म्हणजे आबांच्या कामामुळेच आबांनी निवडून दिले लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी.
हम्म. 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 काय तिकडे क- परिचारक आणि कल्याणराव काळेची ताकद एक झाली भाजपमध्ये.
जर झाली तर काय सुद्धा नाही. त्यांची कामं म्हणजे हे सारखं उड्या हाणण्यामुळे इकडे तिकडे लोक पण आता सगळे सुशिक्षित झालेत. या पहिल्याने काय अडण राहिलं नाही, सगळे मोबाईलवर लगेच कळते कोण कुठं गेला, कोण काय करतोय, कोण काय नाही.
हम्म.
त्यामुळं
काय ती भाजपमध्ये गेलेल्या लोकांना आवडले?
आवडलं नाही. नाही आवडलं. हे म्हणजे स्वतःसाठी गेलंय मग असं लोकांची चर्चा आहे. आता कशासाठी गेलं ते काय आम्हाला माहित नाही.
हम्म. हम्म.
फक्त लोकांनी काय वाटतंय आता आपल्या आपल्या स्वार्थासाठी इकडं तिकडं पक्ष बदलते असं झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं लोकांची नाराजी आहे.
हम्म. समाधान काळेला फटका बसेल त्याचा?
बसल होय, म्हणजे सारखं इकडे तिकडे उड्या हाणण्यामुळे लोक पण आता सर्वसामान्य लोकांना पण कळायला लागले हो.
हम्म. हम्म.
ह्या माध्यमा तुमच्या ह्या ह्या माध्यमामुळं सगळं सोशल मीडियामुळं सगळं लोकांनी कळायला लागले.
बरोबर. हम्म. सोशल मीडिया.
मोबाईलमध्ये लगेच कळते कोण काय करते आणि कोण काय नाही.
हम्म.
त्यामुळं मतदान होईल आमच्या गावाचं तर होईल बाबा असं तर सगळ्या गावाचं सगळ्या पार्टीचे लोक म्हणले ते आपल्या गावातला उमेदवार आहे म्हणून आपण मतदान करा.
कसं आहे गावाचा कल कसा राहील? बरं, गावाचा एकमुखी.
एकमेकी निर्णय झालेला आहे.
हम्म.
जरी कोणी कोणच्या जरी पार्टीत असला गट तर सगळं उमेदवार आहे म्हणून गावात त्याला मत देणार आहे ते सगळे.
हम्म. गावचा उमेदवार आहे.
आता मग आता उद्या निकालानंतर आपल्याला कळेल.
अच्छा.
हं, चालेल.
धन्यवाद.
नमस्कार, जय हरी महाराज.
जय हरी जय हरी. काय कसं आहे वातावरण?
वातावरण एक नंबरच आहे.
बर
असताना काळ्या पार्टीत पंचवीस,
बर बर बर.
पण काळ्यानं कुठला आम्हाला त्रास लागू दिला नाही.
हम्म हम्म.
पंचवीस वर्षात मी डिप्युटी होऊ दे म्हणलं मला, सरपंचला उभं राहत होतो. काळे साहेब म्हणायचा, मेंबर काय म्हातारा झालाय का तुम्ही, पुढल्या पाच वर्षात तुम्हाला करू, घ्या माघारी अर्ज. पण पुन्हा काळे साहेबाकडून जी निसटलो ती डायरेक्ट सरपंचच झालो.
बर बर
सरपंच झालो झालो आता ह्या पंचवर्षाला आता जे प- प- पंचायत सदस्य सदस्यच झालो झालोच मला समजायचं हो.
बर बर बर. झालंच म्हणून समजायचं.
ती माझी सूनच उभा आहे आता चालू आहे.
बर बर. एवढी मोठी ताकद आहे तुमच्या पाठीशी.
हा, एवढी मोठी पार्टी ताकद म्हणजे पस्तीस वर्षी पार्टीत हलू दिली नव्हती मी ना.
हम्म हम्म हम्म.
पण मी पार्टीतनं हल्लो, मी आणि माझा युवा कल्लास्कर, ज्ञानेश्वर कल्लास्कर, ती पार्टी समधी फुटली, समधी आमच्या मागे झाली.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
त्यामुळं निवांत झालं गाव आमचं.
काय एकंदरीत छोटं गाव आहे, तुमच्या घरात उमेदवार आहे, कसं वाटतंय एकंदरीत वातावरण?
हा छोटं आली एक नंबर. चार पाच सात आठ दिवस फिरतो मी समधी गावात.
हम्म हम्म.
तुम्हाला सांगतो, पटवंदर कुर्ली चांगली आहे, आवो चांगला आहे, तरडगाव चांगला आहे, पिराजी कुर्ली चांगली आहे, वाडी कुर्ली चांगली आहे, शेळवं चांगला आहे, फुलंच आहे ती, काय नादच करायला नाही.
हम्म. काय वाडी कुरोली गावचा उमेदवार त्यांचा असून कसं?
त्यांचं असू दे की, निमी वाडी माझीच आहे ना, पुरी दिली ते चार पाच तुम्ही या, माझ्या स्वतःच्या, माझ्या मेहुण्यांच्या, त्यामुळे निम्मं गाव पाहूनच आहे माझ्या वाडीत.
बर. हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे काय प्रश्न पडत नाही. समजी या या भाऊ या या या, चाप चाप चहा पिऊन चहा पिऊन पोट फुगते नाही का.
हा, हा, हा.
<laughs> त्यामुळे काय लय प्रेम आपल्यावर.
लोकांचं प्रेम तेवढं आहे. हम्म, हम्म.
ती सुद्धा वाडीतली सुद्धा माणसं ती भावाला चेअरमन साहेब सोडू नका, भावाला जवळ धरा, पण ते ऐकलं नाही चेअरमन.
आता बघा किती वाढीच किती होती बघा.
हम्म, हम्म.
हां, त्यामुळं एकदम चांगलं वातावरण आहे.
एकदम चांगलं.
आणि ती बी चेअरमन बी काय माझा बैरी नाही, ते मित्रच आहे आमचा, काले काळे मित्र आहे, समाधान मित्रच आहे.
हम्म. बर.
आम्ही एका पक्षातच दहा पंधरा वर्षी काढली, त्यामुळं काय नाही, त्यांना सुद्धा मी नाव ठेवणार नाही.
आहे पण. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, चांगली आहे ती, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, काय नाही.
एकंदरीत वातावरण चांगलं आहे.
जय हरी.
बरं. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महादेव भीमराव कल्लासकर.
काय आहे, तुमच्या गावाला उमेदवारी मिळाली, कसं आहे वातावरण?
वातावरण एक नंबर नाही.
हा.
हा.
छोटं गाव आहे पण उमेदवारी मोठी मिळाली.
उ उमेदवारी मोठी मिळाली, आमच्या गावाला मान आव्हान चांगला दिला आहे, तर आम्ही सुद्धा तशीच कामं करणार आहे.
हम्म. बर.
हो.
काय कारण काय पण एवढी मोठी उमेदवारी द्यायची? मोठी गाव होती, मोठं उमेदवार होतं साईडला.
आबा आमचं गाव बी तसं आहे आबाला.
हम्म.
आबा बी चांगला आहे, आम्ही बी त्यांना चांगला आहे.
हम्म, हम्म.
होय होय.
उमेदवार कसा आहे?
उमेदवार एक नंबरचा उमेदवार आहे.
हम्म.
त्यानं सरपंच झाल्यापासून गावाची लय कामं वा ब- ब- बक्कळ केली ती.
हम्म.
आता सुद्धा बघा काय कामं कशी करतोय.
बर.
हां, सर जोड नाही अं, सोमा सरला.
काय काय सोमासरांनी ग्रामपंचायतीच्या मार्फत काय कामात काम केली?
अहो ही काय दिसतंय कसं केलंय, चकचकीत.
सगळं चकचकीत.
ते गावातलं तसंच रस्ते गावातलं केल्यात आहे.
हम्म. हम्म.
हां, क कुणचं नडून देत नाही कुणचं काम.
हम्म.
हं. सोमाला जोड नाही गावात.
काय मग आता एकंदरीत गावातनं कसा कल येईल?
गावाचा कल भरपूर आहे.
हम्म.
गावाचा कल काय नाही, झ झकास आहे.
आबाचं काम कसं आहे?
आबा आबा पाय तर आम्ही धडपडतोय. आबानं आमचं लय गावात चांगले केले.
हम्म.
हो, आम्ही आबाजी माणसं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
बर.
हो, आबा.
काय परिचारकांनी काय कामं केली का पहिली?
काय सुद्धा केलं नाही. काय कुठला रस्ता केला का गावातलं, काय कामं केली ती का, काय केलंय त्यानं परिचारकनं?
हम्म.
आबानं आल्यापासून कामं भरपूर केली ती.
काय सुधाकर पंतांचं राजकारण आणि आता ह्या मा- मोठ्या अं, मोठ्या मालकांचं मा- राजकारण कसं बघताय, हे कसा फरक आहे?
काय नाही, त्यांनी काय सुद्धा केलं नाही बघा. फक्त आमदारकी आणि कारखाना सांभाळत बसलं, बाकी काही केलं नाही तालुक्याचं.
हम्म.
काय सुद्धा केलं नाही. आबा आल्यापासून तालुका उ उजळून निकाललाय साहेब.
हम्म. बर.
होय.
ऊसाला पण चांगला रेट मिळाला.
हो, उसाला रेट त्यांच्यानंतर सगळा द- दर कुणीकडे फरक पडलाय.
हम्म.
नाही तर ही एक बावीसशेवर एकवीसशेवर होतं सगळं.
हम्म.
हा, म्हणायचं असं होतंय तसं होतंय. आबानं ठोकाय दिला साडेतीन हजार.
हम्म.
हो.
काय कल्याणराव काळे भाजपमध्ये गेले, ताकद वाढली का त्यांची?
ताकद चांगली वाढली की तिची. आता लोकां मागे पळ की मागे बस, तुला कोण मोहर बसू देतंय? आबा जसा मोहर आहे तसं तुला जागा आहे का कुठं? कल्याणराव सुद्धा आम्ही होतो की वाटूळ केलं आमचं सगळ्यांचं, लय वाटूळ झालंय.
हम्म.
आता ही माणसं आम्ही त्यातच होतो.
हम्म, हम्म.
अहो कोट्यानं आमच्या नुकसान झाल्या.
काय त्याचा फटका समाधान दादाला बसेल का?
फटका शंभर टक्के, शंभर टक्के फटका आहे.
हम्म.
अहो तुझ्या गावातलीच माणसं नाही ती तर अं, मग अं, परगावची कोण आहे ती?
हम्म.
कोण नाही. अहो सगळ्याच खायचं. माझाच पोरगा अं, कारखान्या होता, कामावर अं, खाली राहिला, त्याचं फंड बोनस पाक खाल्लाय त्यानं.
हम्म. हम्म, हम्म.
हां, लोकांचं खावाय ती.
काय सीताराम कारखाना असेल, चंद्रभाग,
सगळे चंद्रभागा इकली, अं, सीताराम घालला, दूध डेअरी घालवली, काय राखलं आणि पुन्हा आता इकडे गेलाय.
हम्म.
हे समाधान कोणाकडे जायचं आता? आम्ही बामणाच तोंड बघत नाही. आणि आता हे त- त- बघा जावं लागलं ना ते मागे गेल्यावर.
हम्म.
तर असा आहे फटका आहे, फटका आहे.
फटका आहे. बरं. तर ह्या होत्या जनतेच्या भावना. या ठिकाणी अभिजित पाटील आणि भगीरथ भालके या यांचं मनोमिलनाचा फायदा कुठं तर राष्ट्रवादीला म्हणजे घड्याळाला होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. त्याचबरोबर कल्याणराव काळे यांचं परिचारकासोबत जाणं हे जनतेला कितपत रुचलेलं आहे, कितपत आवडलेलं आहे, हे सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमधून सम-, सम-, समोर येणार आहे. कॅमेरामॅन आदित्य सह स्वागत खपाले, देवडे.